नमस्कार सर्वांना. खरं तर प्रत्येक मुलगी तिच्या आयुष्यात एक दिवस अशी बनते जिच्याकडे सर्वांचे डोळे लागलेले असतात आणि आज तो दिवस आमच्या भाची सरकारांचा आहे. त्यांच्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवसात सहभागी होण्यासाठीच आम्ही इथे जमलेलो होतो. आज त्यांच्या रूपात सौभाग्याची लक्ष्मी उतरली आहे. डोळ्यात शांतता आणि चालण्यात संस्कार. भाची सरकारांची ही एंट्री नाही तर घरात येणाऱ्या आशीर्वादाची सुरुवात आहे. आणि यांचा हा दिवस आणखी सुंदर आणि गोड बनवला तो आमचा या छोटूशा भाची सरकारांनी.
लेखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणासी म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नव.
ज्या शब्दांचा अर्थ अजून कळत नाही ते mangalashtak त्या इतकं मनापासून म्हणतात. त्यांच्या आवाजातली निरागसता आणि स्वरांत आशीर्वाद, त्यांच्या उपस्थितीनं आजचं लग्न अधिकच सुंदर झालं आहे. त्यानंतर हा रुखवत पाहिला आणि जाणवलं की धन्य आहेत ते प्रत्येक आईवडील जे फक्त आपली मुलगीच पाठवत नाही तर आपल्या मुलीला काही कमी पडू नये म्हणून तिच्यासोबत सर्व संसारही पाठवतात. या भांड्यांमध्ये आईचे संस्कार आहेत तर बाबांचा आशीर्वाद. खरं सांगायचं तर मुलगी कधीच घर सोडत नाही, ती फक्त दोन घरांना जोडते. अशा आमच्या नवरीबाईंना नव्या प्रवासाला मनपूर्वक शुभेच्छा.